सांग समिधा, काय सांगत होतीस?
बाय.
बाय. वाणीवरनं पाय दोन ब्राह्मण, वशीर चौखंबा आणि भगवती. मी ते गावात आलो देणं द्यायला, वर्षाचं जे देणं द्यायचं असतं. असा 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 असा. तमेश, माझं लहानपणीचं वर्जन. तर मंडळी, हे आहे आपलं Bharat Durga Devi मंदिर. थप्पा करायचा, तिथे थप्पा करायचो आणि इकडे देवळामध्ये, देवळाच्या मागे सगळे लपायचे. हे असा यांचा घर हा. नमस्कार मंडळी, आज आहे दिवस तिसरा. आज आहोत आम्ही आमच्या गावी परत. एवढ्या पहाटे पहाटे उठलो आहे. सकाळचे 6:30 वाजलेत. पहाटे उठण्याचं कारण म्हणजे समिधाचे वडील आणि बहिणी आता इथून निघतात आहे त्यांच्या गावाला. sawantwadi ला आज जैतीरचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी ते निघतात आहे. बाबांनी आंबा हुडकून, बाबांनी आंबा शोधून काढलाय.
चांगला.
जास्वंदीची फुले घेतलीत.
मला आवडत.
आणि
पप्पा पप्पा मला तर आंबा.
गावातल्या अशा म्हणजे बागेमध्ये सकाळ सकाळ सकाळी उठून असे पक्ष्यांचे आवाज ऐकणं म्हणजे एकदम असे पर्वणीच आहे. त्यात समिधाने मला काहीतरी एक माहिती दिली आहे या बागेबदल्या वनस्पतींबद्दल, आता ती तुम्हाला सांगेल. सांग समिधा, काय सांगत होतीस?
बोलत होती ही याच्यावर जी चढली ना वेल, ती काळी मिरीची, काळी मिरी असते ना, जो मसाला यूज करतो ती.
हां हां, ही काळी मिरीची वेल आहे का? अच्छा, हे तर खायची पानं दिसतात आहे.
ती काळी मिरी असते, त्याला काळी काळी सारखी छोटी छोटी फळं येतात, ती आपण मसाल्यात यूज करतो ती.
हां हां, अच्छा.
आणि ही चिकूचं झाड आहे.
हं?
हे हे समोरचं.
कुठे? हे चिकूचं झाड आहे. हे असं दिसतं का? हो हो.
हो, आणि ही सुपारीची झाड, सुपारीचे खूप झाड.
परीचे हे आहे ना, पोपळी आहे ना.
हो पण वैभव कांबळे आहे का? अरे हात मिळव. अरे मी पण वैभव कांबळेच आहे. लाजता.
हो भाव हो चुलतो तो पुतण्या.
मयुरी, आमची मयुरी आहे, मनेरदाची मुलगी. Welcome to the blog.
हाय. कसं मी ह्याला घेऊन चालले ते बघ.
ए मावशी, अरे इकडे इकडे.
ही सरपंच मावशी आहे, सरपंच आहे मावशी. इथे तुला ठेवणार आहे दादा.
आजोबांच्या पड.
बोल, आमच्या आपल्याकडे ये बोल. उद्या ये बोल, या बोल सगळ्यांनी.
या कधी आमच्याकडे फेरी मारा. मस्त तुमचे एखादा दिवस काढा.
मयुरी घेऊन ये.
मुंबईला नंतर यादी गावाला तरी.
चला पत्र पाठवा.
पत्र पाठवा सांगतात.
जुलैपर्यंत लावणी लावायची असते.
बाय.
ब्राह्मण, वशिष्ठ कांबा आणि भगवती.
आता मी इथे गावात आलो देणं द्यायला. वर्षाचं जे देणं द्यायचं असतं ते द्यायला आलो.
भगवान दिलाय त्यांची समज दे, स्वतः तू समज दे अजमा तेरा हरी रजू हो. आज आम्ही परगावात राहतो, त्या ठिकाणी सुखच राहतो, तुझी आठवण रोज करतो. त्याप्रमाणे जी काय अडचणी संकट असतील ती निवारण कर. यामध्ये आसमानी सुलतानी संकट, कोणाची निंदा आक्रोश करीतो, जादू टोना तंत्र मंत्र विद्या कामी विद्या गावडे विद्या ब्रह्मविद्या मुसलमान विद्या रंगविद्या हटविद्या अघोरी विद्या असेल गाणी.
Bharat Durga Devi मंदिर कुवेशी गावात आलेलो आहे आणि हे तेच मंदिर आहे जिथे आम्ही बालपणी खूप टाईम व्यतीत करायचो. म्हणजे इथे आम्ही खेळायचो अक्षरशः. म्हणजे नवरात्रीतले आम्ही जे इथे पताके लावायचा कार्यक्रम असायचा नवरात्रीच्या अगोदर, तिथं खूप मजा यायची.
तिकडून तिकडून त्या खांबावर असा जायचा असं
आणि इथे हे जे चार खांब दिसतात आहे, हे बघा, हे मंदिर, याच्यामध्ये चार खांब आहे, 1, 2, 3 आणि 4.
ना मुक्काम सोबत ह्याला काय आहे म्हणजे सवय नसते.
तर या खांबावरती आम्ही खांब खांब खेळायचो आणि ते लपाछुपी पण खेळायचो.
हां, पाच झाडांचे ते गटार ना, ते पाच झाडांचे नारळ काढले सगळे.
हा जो दीपस्तंभ दिसतोय तिथे, तिथे थप्पा व्हायचा, तिथे थप्पा करायचो आणि इकडे देवळामध्ये, देवळाच्या मागे सगळे लपायचे.
तो आला,
आणि गुमराह करण्यासाठी म्हणजे हे करण्यासाठी, फसवण्यासाठी आम्ही एकमेकांचे कपडे पण चेंज करायचो.
तो आला, सगळी भागायचे
खूप मजा यायची.
आम्ही सगळं
आणि हा जो माळा आहे वरती, तिथे पण कधी कधी लपवायचे आम्ही जाऊन. गंध कसा उघडतो तर दाखवतोय तुमका.
उघडत
तर थोडासा पाणी घेऊचा, असा पकडूचा आणि असा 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 पुढचा हलवूचा.
प्रथमेश बघ ना.
नाही. हे बघ, हे गंध काय?
तर मंडळी, हे आहे आपलं Bharat Durga Devi मंदिर. ते ह्याच अंगणामध्ये आम्ही सर्व पकडापकडी, लपाछुपी, साखळी साखळी आणि हा आपला लपाछुपीचा थप्पा होता, इथे थप्पा करायचो. आणि इकडे देवळामध्ये, देवळाच्या मागे सगळे आम्ही लपायचो, कपडे चेंज करून पण लपायचो, आटली बाटली फुटली करण्यासाठी. आणि हे आमचे पप्पा आणि हा प्रथमेश, माझं लहानपणीचं वर्जन. दिसतोच आहे, दिसतोच आहे. आणि हे आमच्या राणी सरकार. इकडे आमचं मूळ घर आहे, आमच्या परिवाराचं मूळ घर. आणि इकडे आम्ही हे बांधलं होतं घर. हे आता आम्ही इथे राहत नाही, जास्त येत नाही, त्याच्यामुळे आता अशी परिस्थिती आहे. बघू भविष्यात झालं तर बनवू याला परत. आणि इथे आता जो हा डांबरी रोड दिसतोय ते पूर्ण पहिला घाटी होती दगडांची बांधलेली. कशा प्रकारची घाटी होती चिरेबंदी, ती आता रामेश्वराच्या मंदिरात जाऊ तेव्हा दाखवू. तुम्ही पुढे चालत राहा, तुम्ही स्लो होणार पुढे ना.
आम्ही येऊ रपारप. चला चला पटापट, तलमत तलमत येऊ नका,
पप्पा
एक साईड पकडून चला.
चकली
मैत्रिणी.
वैभवच्या मैत्रिणी.
आता पाऊस येईल पटापट करा आमच्या लांब. पूर्वी आम्हाला अंतर हे जास्त वाटायचं, आता वाटतं की एवढंच अंतर आहे.
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या इथे. आणि तुम्हाला मी मगाशी जसं सांगितलेलं, आमच्या भरतदुर्गा देवीजवळ जशा घाटी होती ती अशा प्रकारची घाटी आमच्या देवळाजवळ पण होती.
इथे गणपती बनवतात इथे आणि मैत्रिणीचं
देवळापासून वरती जायची.
त्याचं घे.
हे बघा, एकाच झाडावर वेगवेगळ्या रंगाचे हे आहेत जास्वंदी. ती लाईट पिंक आणि सफेद, ही सफेद, ही जरा डार्क पिंक आहे.
हां, असं आम्ही बनवलं. मंदिराच्या बिल्डिंग असं एकाच झाडावरती जेवढ्या जेवढ्या फुलाच्या फांद्या तेवढी तेवढी कमी होईल.
झूम करा झूम.
फुलपाखरू पण त्याच्यावर उडत आहे. दोन फुलपाखरू. व्यवस्था नाही.
हो. ग्रामदेवता
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, ओपन झालं
वरून कडी काढायला.
सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्नानेन विनश्यति इति श्री
पप्पा
हां, काय
स्टेज बांधतात इकडे,
बटन इकडे
आणि इकडे समोर स्टेज बांधतात.
बटन इकडे आणि पंखा पुढे चालू होतो.
आणि इथून रिटर्न. इथे फॅनच नाही. बाहेर बसूया का मग? फॅन हवा असेल तर बाहेर बसूया.
टॉपला असतो, टॉपला असतो. इथे काय हातावर.
मंडळी, इकडे जे असे दिसत आहेत तुम्हाला चौथरे, या लिंगायत लोकांनी जे समाध्या घेतल्यात ते इकडे स्मारक बांधलेले आहेत, त्यांच्या समाध्या आहेत. तर मंडळी, आज आहे दिवस चौथा आमचा कोकणातला आणि आता आमच्या कुवेशीवरनं आम्ही निघालो. इथून आम्ही आता या इनोवा गाडीतून, ही इनोवा गाडी आम्हाला भेटली इथून जायला आणि इथून आम्ही आता चाललो आहे Ratnagiri स्टेशनला आणि तिथून आम्ही जाणार आहोत sawantwadi ला. तर मंडळी, सकाळचे 9 वाजलेत आणि आज दिवस चौथा आहे आणि आता परत आम्ही Ratnagiri रेल्वे स्टेशनला आलेलो. आता इथून 10:30ची गाडी आहे, 10:30ची ट्रेन पकडून आम्ही जाणार आहोत sawantwadi ला, तळवडे गावात. साधारण आपलं Ratnagiri मध्ये जे आपण गाव बघितलं, आपण जास्त स्पॉट करू नाही शकलो, पावसाचे दिवस आहेत, गाड्यांचे वगैरे प्रॉब्लेम आहेत, बसचे वगैरे. आपण फक्त गणपतीपुळे केलं, विजयदुर्गला जाण्याचा विचार होता, पण आता हे पावसामुळे आम्ही ते रद्द केलं आहे. आता sawantwadi ला जाऊन बघू काय काय बघता येतं. बहुतेक आता पावसामुळे जास्त स्पॉट आपल्याला बघता येणार नाही, तरी आपण प्रयत्न करू त्यातल्या त्यात काय बघता येईल. आणि चला तर मग आपण आता पुढचा प्रवास बघूया.
मंडळी, दुपारचे 2 वाजले आहेत आणि आम्ही येऊन पोचलेलो आहोत समिधाच्या गावच्या घरी तळवड्यात येऊन पोचलेलो आहोत. आणि हे असा यांचा घर हा आणि आजूबाजूचा परिसर.
चार्जिंगला लावलं नाही मी, वापरलंच.
आणि ही आमची ताई
दोन मी बोलेन तुला आता. आता जेवत आहे
आणि बबल आहे, बसली आहे मिरच्या निवडूक.
बोंड 100ला 4, 100ला 4, 100ला
आणि यो आमचा हिमांशू.
हिमांशू, हिमांशू, हाय बाय.
4.
कसली बुंड केळ्याची.
केळाची बोंड 100ला 4, 100ला 4.
आणि समिधाचे काका.
मिरच्या कापते म्हणून तिचा काढायला रोहितला पाठव. 100ला 4 मिरच्या.
ये समिधा, दाखव घर तुझा.
मिरच्या कापते.
समिधा त्यांचं घर दाखवता
पंखा, पंख्याची खोली, मधली खोली.
आम्ही पंख्याची खोली
जोरात.
हे पंख्याची खोली इकडे आम्ही,
हा, हे का म्हणतात पंख्याची खोली? पंख्याची खोली का म्हणताय?
कारण इकडे पहिला एकच फॅन होता, ह्याच खोलीमध्ये फॅन होता, म्हणजे पंख्याची खोली वर.
हा, अच्छा अच्छा. नेक्स्ट
नेक्स्ट आहे मधली खोली.
हिमांशू पडशील बाय,
मधली खोली. ठीक आहे, मधली हा म्हणून मधली खोली.
तुझा पण घेतलं. हे आमची काकी आंबे कापते.
ही शेवटची खोली, ही आहे शेवटची खोली.
हा, शेवटची खोली
हा वाटते शेवटची खोली.
दाखव. यो पंखो हा.
इकडे आतमध्ये काय आहे पण बाथरूम आहे.
आणि इकडे बाथरूम आणि भांडी धुवायची जागा.
मधली किचन, भांडी धुवायची किचन, फ्रीज आहे.
किचन आहे. आता हे इकडे ही आमची काकी आहे, आंबे कापते.
आणि समिधाच्या काकू आमच्यासाठी आंबे कापता आहेत.
हा आता आहे किचन,
आणि यो हॉल.
स्वयंपाक. हे आमचे काका.
आणि समिधाचे दुसरे काका. नमस्कार काका. आत्ताच आलोय, आत्ताच आलोय. पप्पा नाहीत ना?
नाही, हे देवघर.
हे देवघर आणि
स्वामी इथे पण आहेत,
स्वामी सर्वत्र आहेत,
साई पण.
साईबाबा हे आहे. आणि ही पडवी.
आणि अंगण, तुळशी.
आणि इथं घर बांधतात आमचं.
अच्छा, इकडे बांधतात आहे का?
घर बांधतात नवीन. ते नाणी घर, तिथं लाकडं स्टोरेज करतात.
तिकडे नाणी घर आणि स्टोरेज आहे लाकडाचा. यो बघा, मी पण ट्राय करता मालवणी बोलूचा त्यांच्याबरोबर. हां, तर जेवूचा, हा तर जेवू बसता.
हाय गाईस, तर आता आम्ही चाललो आहे जैतीरच्या उत्सवाला. तर आपल्यासोबत कांबळी परिवार पण आहेत, वधुवानी परिवार आहेत, भगत आहेत, नाईक आहे. आणि मला तर तुम्ही
हेमंतान बांधला, हेमंतान या जुना
ओळखला असेल तर राहुल, आम्ही तेंडोलीचे वरची आजोस.
त्याच्यात कोण नाही आता. हेमंत गेलो काय एक बाकी कोण ते बाकी काका मिका आहेत ते सगळे स्थायिक झाले.
तसेच आमचे दादा गाडी चालवत आहे, काका छोटे काका बसलेले आहेत.
एका विलेज बांधला.
चला तर आपण भेटू जैतीर. ही ओढावडा नदी आहे.
ह्याच्यात वडे तळतात.
अरे ना, गणपती विसर्जन त्या नेमळे माझा तेंडोली यांचे वारसे लागतात. बहिणी
संध्याकाळच्या साधारण 5 वाजत आल्या आणि इकडे Sawantwadi च्या जैतीर उत्सवात आपण आता चाललेलो आहोत. समोर एकदम प्रचंड गर्दी दिसते. पंचक्रोशीतले लोक इथे येत असतात असं ऐकलं आहे. जैतीर देव प्रसन्न यांची एक प्रकारे जत्रा असते.
वेंगुर्ला तालुक्यातील तुळस गावात दरवर्षी साधारण मे किंवा जूनमध्ये 11 दिवस जैतीर उत्सव साजरा केला जातो. पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणावर लोक या जैतीर उत्सवात सहभागी होतात. नराचा नारायण, तुळसगावचे राखणदार जैतीरदेव प्रसन्न हे माहेरवासिनींच्या इच्छा पूर्ण करणारे दैवत म्हणून ओळखले जाते. असे म्हणतात, पूर्वी या गावात जैते परब नावाचे पराक्रमी सरदार राहत होते. sawantwadi संस्थानाचे ते किल्लेदार होते. एकदा ते त्यांच्या मुलीला माहेरी नेण्यासाठी निघाले आणि मुलीला परत आणताना युद्ध झाले. त्यामध्ये जैते परब आणि त्यांची मुलगी दोघेही मारले गेले व त्यांची मुलीला माहेरी नेण्याची इच्छा अपूर्ण राहिली. म्हणून त्या देवस्थानाला माहेरवासिनींची इच्छा पूर्ण करणारा देव असे म्हणतात. दरवर्षी पावसाआधी या उत्सवाला सुरुवात होते. सर्वप्रथम गावाची साफसफाई होते. सहाव्या दिवशी देव मंदिरात न फिरवता मंदिराबाहेर पडतात आणि पूर्ण गावाची भ्रमंती करतात. याच दिवसांमध्ये गावामध्ये कोणाचे वादविवाद असतील तर ते वादविवाद मिटवले जातात, कारण जैतीर देव गावात आलेले असतात. या उत्सवादरम्यान गावातील परब आडनाव असलेल्या व्यक्तींना जैतीर देवाचा मुखवटा चढवण्याची प्रथा आहे.
आळीपाळीने परब आडनावाच्या व्यक्ती हा मुखवटा चढवतात. हा मुखवटा धारण करणारा व्यक्ती हा निर्व्यसनी असणे गरजेचे असते. त्यामुळे व्यसनमुक्तीचे सातत्य टिकून राहते. उत्सवाचा 11वा दिवस कवळास म्हणून ओळखला जातो. या दिवशी जैतीर देवाचं मांडावरचं नृत्य पाहायला मिळतं. नमस्कार मंडळी, आज आहे दिवस 5वा.
मातीचा गंध, आभाळाचा छायाचित्र, गावातलं आयुष्य, मनाच्या
विभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिं बृहस्पति.
आठवणा साया तिथं मशाणा, पानवठ्यावर गप्पा, ओटीवर भाकरी, शेतीतली रांगोळी, हिरवळीची साजेरी, पावसात भिजलेली पान आणि मातीत मिसळलेलं
तर मंडळी, कोकणातलो आपलो आजचो दिवस सहावो असा.
माशांची ताजी तवा फ्राय मजा, नारळाच्या चावीत भरलेली भाजी, लसुणाची आमटी, सोलकढी गोड.
आता इलो आपण रेडीच्या गणपती इलो.
कोकणातला स्वाद म्हणजे का सोहळा मोठा. मंदिरात घंटा, गडावर भगवा, बैलांचा शिवार, सकाळचा धावा, झाडांची सावली, वाऱ्याचं गाणं. कोकणातलं गाव म्हणजे जीवाचं घराणं. हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत.
सहावा परशुराम, सातवे श्रीराम. तर मंडळी, आता आपण आजगावात आलोय, समूच्या मावशीच्या घरी.
हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत.
ही समूची मावशी आहे. मावशी नमस्कार.
हम इस मंदिर के पुजारी है, पुजारी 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 पुजारी.
हो, यांचं नारायण फिरतात.
ह्यो आहे फणस. हा फणस काय म्हणता, बरं आहेस ना?
हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत. हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत.